औरंगजेबच्या कबरीच्या वादावरून नागपूरमध्ये झालेल्या हिंसाचारामुळे अमरावती शहरात सावधगिरीचा कडक बंदोबस्त लावण्यात आला आहे. अमरावती शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी स्वतः रस्त्यावर उतरून रात्री उशिरापर्यंत गस्त घातली, जेणेकरून नागपूरमध्ये घडलेल्या दगडफेकीच्या पार्श्वभूमीवर येथे कोणतेही अनुचित प्रकार घडू नये हे लक्षात घेतले पाहिजे. नागपूरच्या हिंसाचारानंतर शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. रेड्डी यांनी सांगितले, आमचा उद्देश शहरात शांतता राखणे आणि कोणत्याही अफवांना वाव न देणे आहे. नागरिकांनी सहकार्य करावे आणि शांततेचा पाठिंबा द्यावा. अमरावतीत ठिकठिकाणी पोलिसांचा रात्रभर बंदोबस्त ठेवण्यात आला आहे, जेणेकरून कोणतीही अनुचित घटना घडू नये. आयुक्त रेड्डी यांनी आवाहन केले की कोणत्याही अफवा पसरवू नका आणि शांततेच्या वातावरणात राहा. शहरात सध्या शांतता असून पोलिसांनी कोणत्याही प्रकारच्या अस्थिरतेला तोंड देण्यासाठी सज्जता दाखवली आहे. अशा परिस्थितीत अमरावतीच्या नागरिकांनी एकत्र येऊन शांतता कायम ठेवण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. अशा हिंसात्मक घटनांच्या पार्श्वभूमीवर अमरावती पोलीस यंत्रणेने अधिक सावधगिरी बाळगण्याचे ठरवले आहे, ज्यामुळे शहरात असे कोणतेही तणावाचे वातावरण निर्माण होण्यास प्रतिबंध केला जाऊ शकेल. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
शहरात आपण उपाय म्हणून लावलेला आहे.
अमरावती शहरात पूर्णपणे शांतता आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीची मिरवणुका आज होत्या, ती सर्व शांततेत पार पडलेल्या आहेत आणि त्यानंतरसुद्धा जो पोलीस बंदोबस्त आहे तो सर्व ठिकाणी पेट्रोलिंग करत आहे आणि सर्व भागामध्ये लक्ष ठेवून आहेत. कुठल्याही परिस्थितीत कोणतीही अफवा कोणी पसरू नये आणि अफवामुळे कुठल्याही अप्रिय घटना घडू नये याकरिता सर्व शहरा पोलीस आणि सर्व जे आमचे अधिकारी कर्मचारी आहेत सर्व अलर्ट आहेत.
आलेला आहे अधिकारी आणि कर्मचारी.
आज दिवसभर जो शिवजयंतीचा मिरवणुकीचा बंदोबस्त होता तो कंटिन्यू करण्यात आलेला आहे आणि जो रमजानच्या संदर्भात इकडे नागपुरी गेट भागात जो मिरवणूक आहे, बंदोबस्त आहे, तो मार्केटचा बंदोबस्त तो सुद्धा ठेवण्यात आलेला आहे आणि सर्व SRP police आणि होमगार्ड यांच्यासह सर्व पोलीस अलर्ट आहेत आणि तैनात आहेत.